शासन विविध योजनांच्या अंतर्गत त्यांच्याकडे असलेल्या जमिनी काही वेळेला दुर्बल घटकातील व्यक्ती, भूमिहीन व्यक्ती किंवा माजी सैनिक यांना देत असतात. आणि या ज्या जमिनी देण्यात येतात त्या काय सरकारने खरेदी केलेल्या असतात का? तर नाही. सरकारकडे त्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे आलेल्या असतात किंवा जप्ती त्याच्यावर आलेली असते. आणि यातला एक महत्त्वाचा कायदा आहे भूधारणेवर कमाल मर्यादेचा कायदा. आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतजमिनीवर करता सुद्धा सीलिंग कायदा आहे. म्हणजे एका मर्यादेपलीकडे शेतजमीन एका व्यक्तीच्या नावावर असू शकत नाही. आणि हा कायदा लागू झाल्यानंतर ज्या ज्या लोकांची अशी अतिरिक्त असलेली शेतजमीन होती ती सरकार जमा झाली. बरं, सरकार या सगळ्या जमिनीचं करणार आहे काय? सगळ्या जमिनीचा वापर करणं, सांभाळणं ते सरकारला शक्य आहे का? तर वास्तवात ते तसं शक्य होत नाही. म्हणून मग ह्या ज्या जमिनी आल्या, या ज्या लोकांकडे अमाप जमिनी होत्या त्यांच्या त्या काढून घेतल्या आणि ज्यांच्याकडे काहीच जमिनी नव्हत्या त्यांना त्या जमिनी देण्यात आल्या. आणि मग त्यामध्ये कोण होतं? तर सर्वसाधारणतः माजी सैनिक होते, भूमिहीन होते किंवा दुर्बल घटक होते. जेव्हा अशा प्रकारे एखादी जमीन दिली जाते तेव्हा साहजिकपणे त्याच्यावर कुठल्या ना कुठल्या अटी शर्ती असतात. ती कुठल्या ना कुठल्या नियंत्रित सत्ता प्रकाराची असते. कारण लोकांकडनं गोळा केलेल्या जमिनी शासनाने एखाद्या उद्देशाने जेव्हा एखाद्या व्यक्तीला दिलेल्या आहेत तेव्हा त्या उद्देशाच्या पूर्ततेच्या अनुषंगाने त्याच्या वापरावर किंवा हस्तांतरणावर काही नियंत्रण असणं हे साहजिक आणि अपेक्षित आहे. पण ही जी नियंत्रणं किंवा हे जे अटी आणि शर्ती होते किंवा आहेत त्याचा त्रयस्थांशी खरेदी विक्री किंवा व्यवहार किंवा हस्तांतरण करताना अडसर असणं हे ठीक होतं. पण बरेचदा काय व्हायचं की आपसामध्ये जरी याचं काही करायचं झालं, वारसांमध्ये जरी याचं काही करायचं झालं तरी त्या नियमावर बोट ठेवून त्याच्यावर नजराणा आकारला जात होता. आणि या सगळ्याची फार मोठी अडचण अशा जमिनी ज्या लोकांना मिळाल्यात किंवा ज्यांच्या पूर्वजांना मिळाल्यात त्यांना आता येत होत्या. मग याच्यावर उपाय म्हणून शासनाने दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक चांगला शासन निर्णय जाहीर केलेला आहे. त्याचं नावच असं आहे, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम अन्वये भूमिहीन, माजी सैनिक, दुर्बल घटक इत्यादींना वाटप केलेल्या जमिनी संबंधित जमीनधारकास स्वतःच्या कुटुंबातील घटकास आपसात वाटप करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याबाबत. आता या सूचना ज्या निर्गमित करण्यात आलेल्या आहेत त्या मुख्यतः कशावर आधारलेल्या आहेत? तर उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचा दिनांक तीस जून दोन हजार तीन रोजीचा आदेश. आता दोन हजार तीन रोजीच्या आदेशावर दोन हजार सव्वीस मध्ये शासन निर्णय आला. हे काही फार जलद गतीने झालंय अशातला भाग नाही, पण उशिरा का होईना एक चांगली गोष्ट या शासन निर्णयाने झालेली आहे.
हा शासन निर्णय काय म्हणतो, तर सीलिंग कायद्याने वाटप केलेल्या जमिनींचे वारसा हक्काने मृत्यूपत्राद्वारे अथवा हक्कसोडपत्राद्वारे कुटुंबाअंतर्गत हस्तांतरण कलम चार मध्ये नमूद कुटुंब घटकाच्या व्याख्येनुसार करायचे असल्यास नागरिकांना अडचणी निर्माण होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार हिंदू एकत्र कुटुंबाच्या मालकीच्या मिळकतीचे वाटप होऊन सहधारकाला मिळकत प्राप्त होणे ही प्रक्रिया हस्तांतरण या संज्ञेखाली येत नाही. यास्तव सहधारकांनी आपसात सहमतीने वाटप करणे अथवा सहधारकांनी त्यांच्या स्वेच्छेने हक्कसोडपत्र करणे या बाबी हस्तांतरण संज्ञेत अंतर्भूत होत नाहीत. माननीय न्यायालयाचे उपरोक्त आदेश विचारात घेता याबद्दल सामान्य नागरिकांना अवगत करण्याकरता आणि सगळ्या महसुली अधिकाऱ्यांना सर्वकष सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याप्रमाणे सूचना पुढील प्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र शेतजमीन वगैरे वगैरे जमिनी संबंधित जमीन धारकास स्वतःच्या कुटुंबातील घटकास आपसात सहमतीने वाटप करणे अथवा सहधारकांनी त्यांच्या स्वेच्छेने हक्कसोडपत्र करणे अथवा मृत्यूपत्राद्वारे वारसांना देणे अथवा मृत्यूनंतर वारसा हक्काने वारसांना प्राप्त झाल्यास या बाबी हस्तांतरण या संज्ञेखाली येत नाहीत. सबब उपरोक्त परिस्थितीत नजराणा रक्कम भरण्याची आवश्यकता नाही. मात्र कुटुंब घटक वगळता अन्य व्यक्तीस जर मृत्यूपत्राद्वारे जमिनीचे मालकी हक्क हस्तांतरित केले असतील तर त्याला मात्र हस्तांतरण समजून त्याच्यावर नजराणा वगैरे आकारण्यात यावा. म्हणजे याने थोडक्यात झालंय काय, तर कमान जमीन कमाल जमीन धारणा कायदा या अंतर्गत शासनाकडे आलेल्या जमिनी जेव्हा त्यांनी विविध लोकांना म्हणजे भूमिहीन असतील, माजी सैनिक असतील, दुर्बल घटक असतील यांना ज्या दिलेल्या आहेत त्या एक प्रकारे नवीन शर्तीच्या जमिनी आहेत. त्याचं जर हस्तांतरण करायचं असेल तर त्याला फार मोठी प्रक्रिया करायला लागते, पूर्व परवानगी घ्यायला लागते आणि नजराणा सुद्धा भरायला लागतो. पण जर हे वाटप किंवा हे जर हस्तांतरण कुटुंबाच्या अंतर्गत होत असेल तर दोन हजार तीनच्या निकालानुसार ते हस्तांतरणच ठरत नाही आणि त्याच्याकरता मात्र नजराणा आकारायची आवश्यकता नाही असं या शासन निर्णयाने स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे ज्या लोकांना अशा जमिनी मिळालेल्या आहेत किंवा ज्यांच्या पूर्वजांना अशा जमिनी मिळालेल्या आहेत आणि त्यांना आता त्यांना आपलं स्वतःचं नाव लावून घ्यायचंय किंवा ज्या लोकांना नावं लागलेली आहेत त्यांना आपसात हक्कसोडपत्र करायचंय किंवा आपसात वाटप पत्र करायचंय, तर त्यांच्याकरता हा रस्ता आता पूर्णपणे मोफत मोकळा झालेला आहे.
या शासन निर्णयाचा फायदा घेऊन अशा सगळ्या जमिनींचे धारक त्यांच्या कौटुंबिक व्यवस्थेप्रमाणे जे काही त्यांना करायचं असेल त्याकरता रितसर नोंदणीकृत करार वगैरे जर त्यांनी केला तर त्याची महसुली अभिलेखामध्ये नोंद घेता येईल. त्याच्याकरता कोणताही नजराणा वगैरे भरायची आता आवश्यकता उरलेली नाही. म्हणजे नजराणा भरणं आणि ते सगळा तो जो खर्चिक प्रकार होता आणि त्याच्यातनं जी एक दुकानदारी चालू होती तो सगळा अधिकृत अनधिकृत खर्चाचा प्रकार आणि ती दुकानदारी या शासन निर्णयाने बंद होईल अशी एक आशा बाळगायला हरकत नाही. म्हणून अशा लोकांना ज्या जमिनी मिळालेल्या आहेत आणि त्या जमिनीचं जर त्यांना आपसात कौटुंबिक व्यवस्थापत्राप्रमाणे जर काही करायचं असेल तर या शासन निर्णयाचा फायदा घेऊन त्यांना ते करता येईल. ज्यांना असं करायचंय त्यांनी याचा लाभ अवश्य घ्या. हा शासन निर्णय आपल्याकडनं मोफत उपलब्ध करून देण्यात येईलच. आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, आपलं जे फेसबुक पेज आहे त्यावर जर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला हा शासन निर्णय अवश्य मिळेल. तिथे तुम्हाला जाणं शक्य नसेल किंवा जायचं नसेल तर आपला ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. तिथे जर तुम्ही संपर्क करून मागणी केली तर या शासन निर्णयाची पीडीएफ तुम्हाला मोफत पाठवण्यात येईल. हा विषय आपल्याला कसा वाटला, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि शासनाच्या या निर्णयाबद्दल आपलं काय मत आहे अवश्य कळवा. धन्यवाद.